अरे कॅमेरा आहे, चावू नको. काल्या, तुला खाऊ पाहिजे? तुला खाऊ देऊ? बैजा आहे का? कुठे आहे बैजा? कुठे आहे बैजा? नाही आहे बैजा. काल्या, तुला खाऊ दिलाय, घे खाऊ खा. तुला हा खाऊ आवडतो ना? घे काल्या, खाऊ खा. घे घे खा खाऊ. काल्या, तू खाऊ खाणार ना? काल्या, आता हे खा, मग जेवायला जाऊया. काल्या, आपले काका कोकोला कसे बोलवतात? काल्या, तुला गरम होते का? कर कर अंघोळ कर. काल्या, तुला काकू जेवण घेऊन आली आहे. घे जेवण घे काल्या. काल्या खाऊ खा. काल्या, कोकोला बोलव. बोलव कोकोला, बोलव. बोलव कोकोला. काय रे, कोकोला बोलव. काल्या, तुला चिकन आवडतो? अरे तुला चिकन आवडते का? चिकन. तू चिकन खाणार का? अरे काल्या, तुला चिकन आवडतो?
बोल, काय झालं? काल्या, आपली बैजा आहे का? कुठे आहे? आहे काय बैजा? अरे, बैजा आहे का? चल, नाही आहे बैजा. काल्या, चल मग आपण जेवायला जाऊ. जेवूया ना? काय रे, जेवूया ना?